तेच आम्ही जर या लोकांनी याची दखल घेतली नाही तर ट्रॅक्टरने त्यांच्या घरामध्येच हे खडी टाकू. खड्डा आम्हीच करू आणि आम्हीच खडी भरू तिकडे.
हम सबको ये सीख है, प्रशासन को भीख है, हम सबको ये सीख है। प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार का एकच निर्धार, प्रहार का एकच निर्धार, किसन राऊत का एकच निर्धार, प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा.
अतिरिक्त आयुक्त पाहिजे, दोन्ही पाहिजे अतिरिक्त आयुक्त. आम्हाला यांच्याशी बोलायचं नाही. जर खड्डे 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 बुजले असते तर आतापर्यंत हेच करणार आहेत, अजूनपर्यंत कोणी केले नाही. आम्हाला अतिरिक्त आयुक्तांशी भेटायचं आहे साहेब, आम्हाला अतिरिक्त आयुक्त पाहिजे. दोन्ही हेरवाडे साहेब, सावंत साहेब दोन्ही या ठिकाणी पाहिजे.
बोलवा ना, काय प्रॉब्लेम?
अरे हितेश भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हितेश भाऊ आगे बढ़ो.
म्हणजे एवढं तर आपलं लक्ष द्यायला पाहिजे. म्हणजे बाकीचे तर जाऊ द्या, बघ आपल्या वसई इकडे खड्डे
विशाल भाऊंचा एकच निर्धार.
कर्टेसी नाही. 4 दिवसात आमची दखल, म्हणजे मी पत्र देऊन पण आपल्याला त्याचं काहीच गांभीर्य नाही. आपण काल पत्र पाठवतात. हे बघा, हे ती आण माती आण. महापालिका काय जास्त दूर नाही. हे बघा, हे बघा, महापालिका ही काय जास्त दूर नाही. हे बघा, म्हणजे महापालिकेच्या एकदम बाजूला हा खड्डा नाही दिसत, म्हणजे किती लादी बाजू सोडा.
गणपती आगमनाच्या आदल्या दिवशी ना आपण सगळीकडचे केले होते खड्डे, परत मध्ये दोनदा पाऊस झाला.
हा साहेब, खोटं बोल नका. सगळीकडचे ऐका, माझ्याकडे डेट वाईज आहे. वसई विरारची पूर्ण डेट वाईज मी काढले. उगाच आपण बोलावं अंगावरून काढावं तसं नाहीये, लक्षात घ्या. जर एवढे खड्डे मी वसई विरारची आत्ता यादी घेऊन बसूया आपण, मी तुम्हाला दाखवतो की खड्डे डेट वाईज कुठले आहेत. नक्की त्यांनी खड्डे बुजवले, ते काही जे आहेत ते बुजवले, मी त्याला नाकारणार नाही. परंतु तुम्ही म्हणणार की सगळे खड्डे आम्ही बुजवले होते, हे चुकीचं आहे साहेब.
आपला हायवे टू इकडे येणारे जे मेन रस्ते आहेत, विरार फाट्याकडून इकडे येणारा, नालासोपारा फाट्याकडून इकडे शहरात येणारा, वसई फाट्यावरून शहरात येणारा, सातोली फाट्यावरून शहरात येणारा, हे आपण खड्डे बुजवलेले आहेत आहे का? पण पावसामुळे आपल्याला खूप अडचण झाली, तरी आमचा प्रयत्न सतत चालूच होता.
साहेब, त्या उत्तराशी मी जरा पण सहमत नाहीये.
कसे भरतात?
मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो. महापालिका किती अंतरावरती आहे मला सांगा. आपण बाकीचं जाऊ देऊया.
हा खड्डा किती वेळा बुजवला?
हा खड्डा तुम्ही मला दाखवा.
किती वेळा बुजवला सांग?
आता ह्या खड्ड्याचा पूजा दाखवा, आता दाखवा, बाकीचं सोडा.
ए ट्रॅक्टर लावला रे, बुलाव दिवस ना. ए मामा
मला ह्या खड्ड्याचं दाखवा. नाही नाही, मला दाखवा ना. तुम्ही म्हणतात ना खड्डे बुजवले, मी मान्य करतो, सगळं जाऊ द्या.
बुला बुला, लेके आ बाबू, लेके आ.
ह्या खड्ड्याचा मला एक फोटो दाखवा तुम्ही की हा मी बुजवलाय का
पडलेला आहे हा खड्डा, आताच पडलेला आहे ना,
कधी काय साहेब, किती दिवस झाले?
साहेब? आता नाही बघा साहेब, याचे फोटो डेट वाईज आहेत. आम्ही पत्र दिलं, 7 दिवसामध्ये तुम्ही जर खड्डे नाही बुजवले, ठीक आहे, मान्य आहे, काही गोष्टी राहतात, मी त्या गोष्टी, पण एक कर्टेसी असते ना, एक फोन करून बोलवा आम्हाला, आम्हाला दाखवा आम्ही एवढे खड्डे भरले, हे बघा ही अडचणी आम्ही दाखवू ना.
दिलं बरोबर.
लोक आम्हाला प्रश्न विचार, आम्ही उत्तर काय द्यायचं?
साहेब, पाऊस आहे ना, पाऊस फक्त वसई विरार, पाऊस फक्त वसई विरार पुरती नाहीये, संपूर्ण महाराष्ट्रात आहे.
आपल्याकडे टेक्नॉलॉजी नाही आहे का?
इतर तुम्ही शहरांचे बघितले किंवा इतर महानगरपालिकेमध्ये बघितले तर खड्डे अजिबात नाही, थोडेफार असेल, पण वसई विरारची हालत बघितली ना तर एकदमच एकदम बेकार झालेली आहे.
पण नाही, यांचं म्हणणं की
साहेब ब्लॅकलिस्ट केलं
ब्लॅकलिस्ट करा.
आमच्याकडे अशी टेक्नॉलॉजी नाहीये,
साहेब.
मग
परमनंट रस्ते बनवण्याची किंवा खड्डे मुक्त करण्याची
हे बघा
किती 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 साहेब, एकच
टेक्निक नाही आहे आमच्याकडे.
हे बघा, आता तुम्ही पत्र दिलं होतं, मी यांना त्या दिवशी तुमचं पत्र आले यांना फॉरवर्ड केलं होतं, तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या. आता खड्डे आहेत, तुम्ही तुमच्या मताशी मी पण सहमत आहे की सगळीकडचे झाले नाही, मेन रस्ते केले जिथं गणपती जातोय विसर्जन घाट ह्यांनी केलेला आहे, पण जो पिरियड मिळाला पाहिजे होता आपल्याला 8 तारखेपासून 20 तारखेपर्यंत नियोजन होतं, पण मध्ये पाऊस झाला ना तर 8 दिवस काय करता आलं नाही.
थोडा रिवर्स.
मग गणपतीच्या आदल्या दिवसापर्यंत दिवस रात्र काम करत होते, काम केलं त्यांनी गणपतीच्या आदल्या दिवशी, म्हणजे गणपतीचं आगमन होताना त्यांनी काम करून ते केलं, पण अजून काही पार्ट मधलं राहिलेलं आहे, मी मान्य करतो.
माझ्या बिल्डिंगच्या समोरचा जो रस्ता आहे, पंडितवाडी बाजारवाड रोड, ऐकून तर घ्या, बाजारवाड रोड आहे, तिथे काही पॅचवर्क काही नाही झालंय.
दुसरं ऐका ना,
तिकडनं दिवसात 10,000 गाड्या जातात.
ठीक आहे ना, ठीक आहे ना, ठीक आहे ना,
गणपती तिकडनं जातो, तलाव बाजूला आहे, समोर पोलीस स्टेशन आहे.
ठीक आहे ना. आता
आता ऐका, जिथे पोलीस स्टेशन आहे तिथे पाणी साचत होतं, तिथे तुम्ही बरोबर पॅचवर्क करून तिकडनं जो साचलेला पाणी होता तो जायचा. आणि आता बिल्डिंगवाले कुठे जायचे, तिथे पाणी साचत ते का नाही काढत? इंजिनियरशी बोलतो, तुमच्या इंजिनियरला आयडियाच नाही.
ते बघून
कसं आहे, आम्ही देऊच तुम्हाला, पण आपली तेवढी जबाबदारी आहे आणि कुठल्याही गोष्टीला आपण जर जबाबदारी योग्य प्रकारे जर आज ज्या पद्धतीने आम्हाला आंदोलन करावं लागतं हे अपयश समजू शकतो आम्ही तुमचं.
करतो, पण आम्ही पण करतो. नाही केलं पाहिजे ते करू.
बाप्पांचा विसर्जन विषयी जसं म्हणता, आमची तीच इच्छा आहे, कारण का बाप्पा म्हणजे एक सणासुदीचा दिवस आहे, नंतर तर सगळ्या दिवशी आपण करूच, पण बाप्पांना तरी सुखाने जाऊ द्या.
व्यवस्थित. येस, तेच त्यांची इच्छा आहे. दुसरं येस येस आणि
मी वारंवार पत्रव्यवहार करतो तरी सुद्धा आम्हाला एक उत्तर येत नाही. मग तुम्ही विचार करा सामान्य लोकांचे काय हाल असतील. जर एखाद्याने 1 वर्ष 2 वर्ष घरपट्टी भरली नाही तर महापालिका सहन करते का?
नाही.
मग आपण का सहन करायचं, का करायचं आपण सहन? त्यामुळे लोकांनीही जागरूक व्हायला पाहिजे. आणि आज तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आले, पाऊस असताना सुद्धा, मग आमचे महिला भगिनींना असू द्या, दिव्यांग बांधव असू द्या, की आमचे सगळे कार्यकर्ते असू द्या आणि जनता, या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. कारण काय तुम्ही आले तरच आमच्यात ती ताकद येते आणि त्या ताकदीचं यश आज तुमच्यामुळे मिळालेलं आहे. जर तुम्ही
हम तुम्हारे साथ.